बॅगेत पैसे असल्याचा संजय राऊतांचा आरोप खोटा, राऊतांविरोधात मानहानीचा दावा करणार, मंत्री संजय शिरसाटांचा इशारा. संजय शिरसाट आणि संजय गायकवाड यांच्यावर एकनाथ शिंदे नाराज, पक्षात बेशिस्ती चालणार नाही असा दिला इशारा. संजय शिरसाट प्रकरणात अंजली दमानिया यांची उडी, पैशांनी भरलेल्या बॅगेचा फोटो एक्सपोस्ट, बॅगेत पैसे दिसताना कपडे असल्याचं शिरसाट सांगतात कसं, दमानी यांचा प्रश्न. आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल. आमदार निवासामध्ये कॅन्टीनमध्ये मारहाण केल्याच्या व्हिडिओवरून मुंबईतल्या मरीन ड्राईव्ह पोलिसांमध्ये गुन्हा. जयंत पाटील यांचा राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा, शशिकांत शिंदे नवे प्रदेशाध्यक्ष होणार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीमध्ये समावेश. रायगड, राजगड, शिवनेरीसह महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूतील जिंजी किल्ल्याचा समावेश. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांना हायकोर्टाचा दिलासा. समीर वानखेडेंची मलिकांविरोधातली अवमान याचिका फेटाळली. बार्शी तालुक्यात शाळेत जायची सोय नसल्यानं शालेय विद्यार्थी करतो घोड्यावरून प्रवास. वाहनाची सोय नसल्याने शालेय मुलाची अनोखी शक्कल. Jalgaon च्या एका शाळेत विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू. विद्यार्थ्यांनी केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याचा पालकांचा आरोप. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांचा तपास सुरू. रत्नागिरीत गणपतीपुळे मंदिरात ड्रेस कोड लागू होणार. तोकड्या कपड्यावर घातली जाणार बंदी. मंदिर कमिटीच्या बैठकीत निर्णय. Nashik मधल्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी ओझर विमानतळावर नवं टर्मिनल उभारा. देशविदेशातून येणाऱ्या भाविकांसाठी आत्ताचं टर्मिनल अपुरं. मंत्री छगन भुजबळांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. पंढरपूर आषाढी वारीसाठी 9.5 लाखांवर भाविकांचा एसटीने प्रवास. एसटीला 35 कोटी 87 लाखांचं उत्पन्न. Yavatmal शहराजवळच्या कोंबड बाजारावर पोलिसांचा छापा. दोघांना अटक. कोंबड्याची झुंज लावून सुरू होता जुगार. Amravati च्या दर्यापुरात खतासाठी शेतकऱ्यांना 4 तास रांगा लावायची वेळ. नाहक त्रास होत असल्याने शेतकरी संतप्त. एलॉन मस्क यांची अमेरिकेतल्या टेस्ला कंपनी पुढील आठवड्यात मुंबईत. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये 15 जुलैपासून शोरूम सुरू. आता भारतीयांनाही खरेदी करता येणार टेस्लाच्या आलिशान कार.